कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांनी सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळीच दहा वाजता सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अशोका वाटिका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले आणि लगेच उपविभागीय अधिकारी कार्यालयात बैठक घेऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्यांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या कामाची पाहणी केली. अत्यंत धीम्या गतीने हे काम चालू आहे, त्याला गती देऊन स्मारक समिती नेमून लोकवर्गणीतून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत पुतळा बसवण्याचा आमचा प्रयत्न असेल, असेही आमदार खरात यावेळी म्हणाले. तसेच मेहकर बस स्थानक इमारतीच्या कामांची पाहणी केली असता हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे दिसून आले. तसेच बस स्थानकावर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी प्रसाधन गृह नाही. बस स्थानकामध्ये मुतारीचे आणि गटारीचे पाणी जमा होऊन डोह साचलेले आहेत. रात्री बेरात्री प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची कुचंबना होते. बस स्थानकामध्ये लाईटची व्यवस्था नाही, त्यामुळे लगेच कंत्राटदाराला आणि बस स्थानक अधिकाऱ्यांना फोन करून तीन महिन्याच्या आत नवीन बस स्थानक सुरू करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. आणि सध्या सुरू असलेल्या बस स्थानकामध्ये मुरूम टाकून महिलांना आणि पुरुषांना मोबाईल प्रसाधन गृह उद्याच्या उद्या सुरू करण्याच्या सूचना दिल्यात. आणि जर नवीन बस स्थानक तीन महिन्यामध्ये सुरू केले नाही तर कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्यात येईल, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा गंभीर इशारा देण्यात आला आहे. आणि मेहकर एम I D सीच्या जमिनीची पाहणी केली असता तेथे फक्त एक ते दोन उद्योग सुरू आहेत आणि त्यांना वीज पुरवठा दिला नाही, पाणी रस्ते नाही, नवीन उद्योजक येऊ दिले नाही आणि आणले नाही, उद्योजकांना प्रोत्साहन दिले नाही, त्यांना कोणत्या शासकीय सवलती देण्यात आल्या नाही. जेथे उद्योग उभारणी करायची होती तिथे मात्र अतिक्रमण झालेले आहे. येथे फक्त त्रेपन्न एकर जमीन एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राखीव करण्यात आली आणि वाढीव जमिनीचे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालय येथे धूळखात पडून आहेत त्यामुळे प्रथम प्राधान्याने येथे औद्योगिक वसाहतीसाठी पाचशे एकर जमीन उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात येईल. तेथे कृषी प्रक्रिया उद्योग आणून रोजगार निर्मिती करण्यात येईल, असे आश्वासन आमदार सिद्धार्थ खरात यांनी यावेळी दिले. एकंदरीतच शेतकरी आणि सामान्य जनतेच्या हाताला काम आणि नागरिकांना किमान सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, असंही आमदार खरात यांनी आश्वासन दिले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष आशिषभाऊ रहाटे, निंबाभाऊ पांडव, तालुका अध्यक्ष मेहकर काँग्रेस नेते ॲडव्होकेट अनंत वानखेडे, मेहकर शहर अध्यक्ष किशोर गारोळे, युवासेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट आकाश घोडे, ॲडव्होकेट संदीप गवई, साहेबराव हिवाळे, भास्कर गारोळे, शैलेश बावस्कर, सुरेश सरकटे, संदीप गारोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.